लायसन्स विचारल्यानं बाप लेकाची वाहतूक पोलिसांना मारहाण. नालासोपाऱ्यातील खळबळजनक घटना मोबाईलमध्ये कैद. वाहतूक पोलिसांना भर रस्त्यात खाली पाडून लाथाबुक्क्यांनी बापलेकाने मारहाण केल्याची धक्कादायक घटना नालासोपारा परिसरात घडली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. पोलिसांना मारहाण करत असताना स्थानिक नागरिकांनी हस्तक्षेप करत बापलेकाला थांबवले. भर रस्त्यात दोन वाहतूक पोलिसांना केलेल्या या मारहाणीचा व्हिडिओ नागरिकांच्या मोबाईलमध्ये कैद झाला आहे. नालासोपारा पूर्वेकडील नागिनदासपाडा सितारा बेकरीच्या समोरील परिसरात पोलीस हवालदार हनुमंत सांगळे आणि पोलीस कॉन्स्टेबल शेषनारायण आठरे हे दोघे वाहतूक पोलीस वाहने व वाहन चालक कागदपत्रांची तपासणी करत होते. तपासणी करणाऱ्या पोलिसांनी एका दुचाकीस्वार मुलाला अडवले. त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स व गाडीच्या कागदपत्रांची विचारणा केली. सदर मुलगा हा ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय गाडी चालवत असल्याचे पोलिसांनी केलेल्या तपासणीत आढळून आले. ड्रायव्हिंग लायसन्स आणि कागदपत्र विचारल्यामुळे मुलगा चिडला. त्याने आपल्या वडिलांना त्या ठिकाणी बोलावले आणि पोलिसांशी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर तो वाद विकोपाला गेला आणि त्या दोघांनी पोलिसांना मारहाण करण्यास सुरुवात केली. दिवसाढवळ्या भर रस्त्यात खाली पाडून बापलेकांनी पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सकाळी 10 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी हस्तक्षेप करत मारहाण करणाऱ्या बापलेकाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलगा पोलिसांवर हल्ला करत होता. अखेर त्याला नागरिकांनी थांबवले. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली. मंगेश नारकर आणि पार्थ नारकर असे पोलिसांना मारहाण करणाऱ्या बापलेकाची नावे आहेत. वाहतूक पोलिसांना भर रस्त्यात बापलेकाने केलेल्या या मारहाणीचा व्हिडिओ त्या ठिकाणी उभ्या असलेल्या नागरिकाच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या मारहाण प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत.